कियाराचे वडील मिस्टर शेख यांच्या पार्टीनंतर इनामदार फॅमिली आता त्यांच्या बंगल्यावर परत आलेली. रात्र फार झालेली. परी राघवच्या कुशीत बेडवर झोपलेली. पार्टीवरून आल्यापासून परीच्या मनात गोंधळ उडालेला. मनात सतत विचार चालू होते तिच्या, ती मुलगी यांच्याकडे कशी पाहत होती, जशी काय ती यांच्यावर प्रेम करते. तीच मनात बोलते, नाही हे फक्त माझे आहेत, असं कसं ती यांच्यावर प्रेम करेल? तिच्या मनात आलेल्या विचारानेच नखशिखांत हादरली परी. नुकतेच बेडवर पडलेले असतात दोघे. त्यांनी डोळे मिटलेले असले तरी जागा असतो तो. ती त्याला म्हणते, अहो. तो हूं करतो. अहो तुम्ही मला कधी सोडून तर नाही ना देणार? तसा राघव खाडकन डोळे उघडतो आणि पटकन बेडवर उठून बसतो. तीही उठून बसते. वेडी आहेस का तू जरा? काय म्हटलीस तू? थोडं रागातच तो तिला विचारतो. परी घाबरते. डोळ्यातून पाणी गालावर यायला त्याचं थोडं रागवणं पुरे होतं तिच्यासाठी. अश्रुधारा वाहू लागलेल्या तिच्या डोळ्यातून. त्याला तिचा राग आलेला. मी खूप प्रेम करतो हिच्यावर हे माहीत असतानाही असा का प्रश्न करते मला म्हणून. पण तो त्याचा राग आवरत म्हणतो, परी काय झालं? तू असा का प्रश्न विचारलास मला? तशी ती पटकन त्याच्या मिठीत शिरते. अहो मला भीती वाटते. कसली भीती? तो विचारतो तिला. ती अडखळत म्हणते, ती मुलगी आणि थांबते. कोणती मुलगी? राघव न समजून विचारतो. तशी ती त्याच्या मिठीत असते. ती चेहरा वर करून त्याच्याकडे पाहते. खरंच तुम्हाला नाही माहिती कोणती मुलगी? तो नाहीमध्ये मान हलवतो. अहो आपण आज जिच्या पार्टीत गेलेलो ती. परी कियाराविषयी बोलत होती. तो बोलतो, ती मुलगी? तिचं काय परी? तू का तिला एवढा भाव देतेस? विसरली नाहीस का तू तिला अजून? राघव तर तिला विसरलेला. पार्टी संपल्यावर तिचा विषय त्याच्यासाठी संपलेला. तिच्यासाठी पार्टीत तो गेलाच नव्हता. मिस्टर शेख यांचा मान राखण्यासाठी गेलेला. परी त्याच्या छातीत डोकं खुपसवून मुसमुसत रडत असते आता. परी वेडी आहेस का तू? असं कसं सोडून देईन मी तुला? तू माझी बायको आहेस. तू का विचार करतेस तिचा एवढा आणि स्वतःला त्रास करून घेत आहेस? तो तिचे खांदे पकडून तिला त्याच्या मिठीतून समोर स्वतःपासून दूर करत तिच्या डोळ्यात प्रेमाने पाहत बोलतो, कसं समजवू परी तुला किती प्रेम करतो मी तुझ्यावर. तुझा हा सुंदर चेहरा किती नजरेत भरून घेतला तरी माझं समाधान होत नाही. मी फक्त तुझाच आहे परी. त्या परक्या मुलीचा विचार नको करूस. बोलतच तो पटकन परीच्या मांडीवर डोकं ठेवून झोपतो. तो तिचा हात पकडून त्याच्या कपाळावर ठेवतो. ती तिचा हात त्याच्या कपाळावरून डोक्यातील केसांमधून हळूवार फिरवत असते. पण काही वेळातच ती पुन्हा, अहो तुम्ही कायम माझ्यासोबत राहणार ना? मला सोडून तुम्ही माझ्यापासून दूर जाणार नाही ना? तुम्ही तसं केलं तर मी जिवंत नाही राहणार. पुन्हा तेच, तो वैतागून बोलला.
त्याला रागावलेलं पाहून तिने त्याच्या कपाळावर ओठ टेकवले. त्याची बायको किती वेडीबाबडी आहे ते माहिती होतं त्याला आणि तिने विचारलेला तिचा प्रश्नही तिच्यासारखाच वेडाभाबडा होता. तो मनातच का हे ध्यान असं कसं? तिच्या समाधानासाठी पण मनापासून आणि खरं बोलतो राघव, परी मी कधीच कुठे तुला सोडून नाही जाणार आणि तुलाही नाही जाऊ देणार माझ्यापासून दूर. अहो ऐका ना, झोप येतेय बोलते ती. तो बोलतो, हे बरं आहे, मी झोपलेलो तेव्हा मला नको तो प्रश्न विचारून झोपेतून जागं केलं आणि आता मी उठलोय तर तुला झोप येतेय. मी नाही आता झोपू देणार तुला. बोलत राहा माझ्याशी आता. नाही नको, उद्या ऑफिसला जायचं आहे आपल्याला, लेट झालंय झोपायला पहिलंच. झोपायचं आहे मला ती म्हणाली. तसं त्याने म्हटलं, प्लीज परी थोडा वेळ असं तुझ्या मांडीवर डोकं ठेवून झोपायला खूप मस्त वाटतंय मला. तुझा मखमलीसारखा मुलायम हात माझ्या केसातून फिरतोय, आहाहा, आणखी काय हवंय मला? सुंदर बायको जवळ आहे आणि तिचा सुंदर स्पर्श मी अनुभवत आहे, बस एवढं पुरे आहे माझ्यासाठी. खूप समाधानी आहे मी यातच. तशी परी त्याच्या डोक्यातून हात काढत लटक्या रागात तोंड फिरवून दुसरीकडे पाहू लागते. तो तिच्या मांडीवर डोकं ठेवून अजूनही झोपलेला असतो. तो तिची हनुवटी पकडून तिचा चेहरा त्याच्यासमोर पकडून बोलतो, आता कसला राग आलाय माझ्या क्यूट परीला? मला नाही बोलायचं, जावा तुम्ही. कुठे जाऊ? तो थोडं हसत बोलतो. काय हो, काय गरज होती तुम्हाला पार्टीत त्या मुलीसोबत डान्स करायची, तेही तुमची बायकोसोबत असताना? इतका वेळ मनात दाबून धरलेलं तिने तिचं हे दुःख पण आता शेवटी न राहून ती त्याला विचारतेच त्याने कियारासोबत केलेल्या डान्सविषयी. तो अजूनही हसतच पाहत असतो तिच्याकडे. त्याला हसताना पाहून ती रागात पुढे म्हणते, मी केला असता असा दुसऱ्या कोणासोबत डान्स तर आवडलं असतं का तुम्हाला? तो पटकन झोपलेला उठून तिच्यासमोर बसतो. अजिबात नाही बोलतो आणि रागाने परीकडे पाहतो. तशी ती तिची नजर खाली झुकवते. तो बोलतो, असा विचार परी मनातही आणायचा नाहीस तू. तू असं केलंस तर मला नाही आवडणार. तू फक्त माझी आहेस. दुसऱ्या कोणासोबत मी तुला डान्स करताना नाही पाहू शकणार. त्याला राग आलेला पाहून ती मिश्कील हसली. मला राग देऊन वर तू हसते माझ्यावर तो बोलतो, आणि तेही असं हसू? चिडवते का तू मला? किती राग येतोय स्वतःला पहा, मी दुसऱ्या कोणासोबत डान्स करणार या विचाराने आणि तुम्ही खुशाल डान्स करत होतात त्या मुलीसोबत. परी हाताची घडी करून तोंड फिरवून आणि तोंड फुगवून बसते. तसा तो, ए सोना ऐक ना, सॉरी बोलतो.
मला नाही बोलायचं तुमच्याशी. तुम्ही काहीही केलेलं चालतं. बायकोला काय वाटेल याचा जरासुद्धा विचार नाही आला तुमच्या मनात. किती वाईट वाटलं मला मी असताना तुम्ही असं दुसऱ्या मुलीसोबत. परी डोळे पुसत नाक ओढत म्हणाली. ए वेडाबाई, तू रडतेस? डोळे पुस पहिले. उगाचच काळजी नको करूस. माझ्या वेड्या बायकोला सोडून मी कधीच कुठे जाणार नाही. परीसोबत तो मस्करीच्या सुरात बोलत होता. त्याचं अशा अंदाजात बोलणं, वागणं, राहणं हे सर्व फक्त तिच्यासाठीच होतं. त्याला तसं पाहून ती आनंदाने खुदकन हसली. गाल गुलाबी गुलाबी झाले तिचे. ब्लश करू लागली ती. तिचं असं खळखळून हसणं पाहून त्याचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं होतं. हसताना खूप सुंदर दिसत होती ती. त्याने तिचा हात हातात घेऊन त्याच्या हृदयावर ठेवला. परी, तो अतिशय मादक आवाजात म्हणाला, माझं हृदय जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत हा राघव परीचाच आहे. ती तिचा हात हळूवार काढून घेत तिचं डोकं त्याच्या छातीजवळ टेकवते. त्याच्या हृदयाची वाढलेली धडधड मंत्रमुग्ध होऊन ऐकत असते. एका लयीत हृदयाच्या ठोक्यांचा आवाज येत असतो. जणू एक प्रकारचं म्युझिक चालू आहे त्याच्या छातीत असं वाटतं तिला. काही वेळाने तिने त्याच्या कपाळावर ओठ टेकवले आणि हळूवार त्याच्या संपूर्ण चेहऱ्यावर किस करू लागली. आता ती त्याच्याकडे पाहत होती. तो गालातल्या गालात हसत तिच्याकडे पाहत होता. आज माझ्यावर खूप प्रेम आलंय परी तुझं, बोलतो तो तिला. अहो जावा तुम्ही, काहीही काय. ती नाही प्रेम करत का तुमच्यावर? मी लाडात बोलते. करतेच परी, पण नेहमी सुरुवात तर मीच करतो ना. ब्लश करत ती अहो बोलत असते, पण तो तिच्या कमरेत हात घालून तिला स्वतःजवळ ओढतो. ती अस्पष्ट पुन्हा अहो पुटपुटली. तो तिच्या संपूर्ण चेहऱ्यावर नजर फिरवत बोलतो, किती सुंदर आहेस परी तू. तुझं हे सुंदर रूप किती वेळा डोळ्यात साठवून घेतलं तरी समाधान नाही होत माझं. त्याच्या बोलण्यावर ती खूपच जास्त ब्लश करू लागते. तो त्याचा चेहरा तिच्या चेहऱ्याजवळ आणतो तशी तिच्या ओठांची थरथर चालू होते. तिचे डोळे पापण्यांची फडफड करत बंद होतात. त्याच्या प्रेमात विरघळून जायचं असतं तिला आता. तो तिच्या ओठांवर त्याचे ओठ टेकवणार असंच वाटलेलं तिला. तेवढ्यात तो मागे होतो आणि तिच्याकडे पाहून हसू लागतो. ती डोळे उघडून त्याला स्वतःपासून दूर पाहून मनातच खट्टू होते. मनातच बोलते, असं कोण वागतं का? चेतवून कोणी मागे होतं का? ती रागाने डोळे बारीक करून त्याच्याकडे पाहत असते आणि तो नुसता तिच्यावर हसण्याचं काम करत चिडवत असतो. ती गाल फुगवून बेडवरून उठून जात मी सोफ्यावर झोपते बोलते. तसा तो पटकन तिला ओढतो. ती बेडवर पडते आणि तो तिच्यावर असतो. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात पाहत असतात.
यावेळेस तो तिचे ओठ पटकन त्याच्या ओठांमध्ये घेतो. काही वेळानंतर तिचे श्वास जड होतात तसा तो तिच्या संपूर्ण चेहऱ्यावरून गळ्यावर सर्वत्र किस करत परीवर प्रेमाचा वर्षाव करतो. परी राघवच्या प्रेमाने मोहरत होती. त्याच्या स्पर्शात विरघळत होती. काही वेळाने दोघे एकमेकांच्या मिठीत शांत झोपतात. राघव आणि चार्ली बिझनेस कामानिमित्त क्लायंटला भेटायला आलेले. हॅलो मिस्टर राघव, ती मुद्दामच खूप नाजूक आवाज काढून बोलली. त्याने आवाजाच्या दिशेने मागे वळून पाहिलं पण तिला समोर पाहून तो वैतागला. म्हणाला, तुम्ही? मनाच्या वर हॅलो बोलतो तो तिला. ती तुम्हाला भेटून छान वाटलं. वाटलं नव्हतं लगेच भेट होईल आपली बोलते. त्याच्या चेहऱ्यावर काहीच भाव नाहीत ते पाहत होती तरी पुढे बोलते, आपण 2 दिवसांपूर्वी आमच्या घरी पार्टीत भेटलो आणि आता इथे या हॉटेलमध्ये. मला भेटून तुम्हाला छान नाही वाटलं वाटतं बोलते. तिला मनातून खूप राग आलेला राघवचा. भाव नव्हता देत तो तिला म्हणून. पण उगाचच उसनं हसू आणत त्याला म्हणाली ती. तो अजूनही शांतच होता. तो जास्त काही न बोलता मी थोडं बिझी आहे एवढंच बोलून जाऊ लागला तसं कियाराने राघवचा हात पकडला. मिस्टर राघव, प्लीज थांबा ना, जाऊ नका, मला बोलायचं आहे तुमच्याशी. त्याने अतिशय रागाने जळजळीत कटाक्ष टाकला एकदा तिच्याकडे आणि एकदा तिने पकडलेल्या त्याच्या हाताकडे. तशी ती ओ सॉरी, ते तुम्ही जात होतात म्हणून नकळतपणे माझ्याकडून तुमचा हात पकडला गेला. ती त्याचा हात सोडत म्हणाली. Extremely sorry. Raghav बोलतो, बोला काय बोलायचं आहे तुम्हाला माझ्याशी? माझ्याकडे वेळ फार कमी आहे, लवकर बोला. I know mister Raghav, पण प्लीज पूर्ण ऐकून घ्या अशी रिक्वेस्ट करते मी. खूप महत्त्वाचं आहे. राघव, तुमचं लग्न झालंय का? तिच्या या प्रश्नावर तो अतिशय रागीट नजरेने पाहतो तिच्याकडे. तो मनातच हिची हिंमत कशी झाली माझ्या पर्सनल गोष्टींविषयी विचारण्याची? ही मिस्टर शेख यांची मुलगी नसती ना तर हिला दाखवलं असतं राघव इनामदारच्या पर्सनल गोष्टीत लुडबुड केल्याचे परिणाम काय होतात ते. तो बोलला, स्पीक फास्ट. फक्त मुद्द्याचं बोला. त्याने तिला बोलायला परवानगी दिली म्हणून ती खुश झाली. तिच्या चेहऱ्यावर आनंद पसरलेला दिसत होता. I love you Raghav. मी खूप प्रेम करते तुमच्यावर, बोलली ती त्याला पटकन. तिला लवकरात लवकर तिचं त्याच्यावरचं प्रेम त्याला सांगायचं होतं. ती I love you बोलली ते बोलली, वरून त्याच्या नावाचा एकेरी उल्लेख केला. त्याच्या डोक्यात तिरीक गेली. माथा सटकला त्याचा. अगोदरच मुलींविषयी तो काही चांगले विचार करत नव्हता. फक्त त्याच्या फॅमिलीतील मुली अपवाद होत्या त्याच्या स्वभावाला.
त्या सोडल्या तर इतर मुलींविषयी त्याच्या मनात राग होता, सहानुभूती नव्हती. तो सटकन कियाराच्या ठेवून देतो. ती क्षणात बधीर होते. तिच्या चेहऱ्यावरची खुशी नाहीशी होऊन ती गालावर हात ठेवून त्याच्याकडे एकटक अतिशय रागाने पाहते. त्याने एवढ्या जोरात रागाने तिच्या कानाखाली ठेवलेली ती तर काही वेळ स्तब्धच. थोड्या वेळाने राघव, तुझी हिंमत कशी झाली माझ्या कानाखाली देण्याची? ती राघवच्या अंगावर धावून येत असते तर मागे चार्ली उभा राहून सर्व ऐकत पाहत असतो. तो पटकन त्या दोघांमध्ये येतो. हॉटेलमध्ये खूप लोक असतात आणि ती पाहत असतात. प्रकरण जास्त चिघळण्यापेक्षा मनात नसताना चार्ली येतो त्या दोघांमध्ये. राघव झपाझप पावलं टाकून निघून जातो तिथून. कियारा मॅडम, राघवचं लग्न झालंय माहिती नाही का तुम्हाला? तिला माहिती असतं तरीही तिची हिंमत पहा, ती गप्पच उभी असते. चार्ली बोलतो, राघव त्याच्या बायकोवर खूप प्रेम करतो. राघवचं लग्न झाल्यामुळे तुम्ही राघवचा विचार करणं बंद करा. विसरून जा त्याला. मनात प्रेम केलं होतं मी राघव तुझ्यावर. जेव्हापासून तुला पाहिलं मी त्या क्षणापासून माझी मी राहिलीच नाही. विसरून गेले मी स्वतःला. फक्त तुझेच विचार माझ्या डोक्यात आणि तुझा चेहरा सतत माझ्या डोळ्यांपुढे येतोय. मी जेवढं प्रेम केलं तुझ्यावर त्याहीपेक्षा कितीतरी पटीने मी तिरस्कार करू लागले राघव तुझा आता या क्षणापासून. सोडणार नाही मी तुला आणि तुझ्या आयुष्यात माझी जागा घेणाऱ्या तुझ्या त्या बायकोला. ती तशीच रागात चरफडत तिथून निघून जाते. थोड्याच वेळात राघवचे क्लायंट सोबत मीटिंग असते. कियारामुळे त्याचा मूड खूपच खराब झालेला. कियारा गेल्यावर चार्ली येतो राघवजवळ. राघव, गेली ती. पण जखमी वाघीण खूप खतरनाक असते. ती काही बोलली नाही पण तिच्या अपमानाचा बदला घेण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकते ती. राघवने चार्लीला काही न विचारताही चार्ली त्याच्या मनातील प्रश्न ओळखून बोलला राघवला. राघव बोलतो, कळतंय मला. चार्ली बोलतो, परी वहिनींच्या सिक्युरिटीमध्ये वाढ करायला हवी आता. ती तुला नाही काही करणार पण परीवहिनींना इजा पोहोचवू शकते. तसा विचार तिने केला तर मी सोडणार नाही तिला. चार्ली, लक्ष ठेव तिच्यावर. राघव कणखर आवाजात चिडून बोलतो. त्या मुलीमुळे माझ्या परीला त्रास नको व्हायला. अगोदरच किती त्रास सहन केलाय तिने. आता मला फक्त परीला आनंदात पाहायचं आहे. चार्ली बोलतो, तू काळजी नको करू राघव, मी पाहतो कियाराकडे. चल जाऊयात, क्लायंट आलेत, आपली वाट पाहत आहेत. दोघेही क्लायंटसोबत मीटिंगसाठी जातात. कियारा तिच्या घरी आल्यावर बेडरूममध्ये सर्व वस्तूंची तोडफोड करते.
त्याची एवढी हिंमत कियाराच्या थोबाडीत देण्याची? काय समजतो काय तो राघव स्वतःला? सोडणार नाही मी त्याला. मी कियारा शेख आहे. या थप्पडचा बदला घेतल्याशिवाय शांत नाही बसणार. गालाला हात लावत आरशात पाहत म्हणाली ती. 2 दिवसानंतर डिनर करताना शालिनी बोलतात, परी बेटा, आपल्याला उद्या मंदिरात जायचं आहे. तू ऑफिसला नको जाऊस उद्या. मी नवस केलेला हनुमान मंदिरात माझ्या राघवचं सर्व व्यवस्थित मार्गी लागू देत म्हणून. आता सर्व ठीक आहे तर नवस फेडावा म्हणते मी. नवस फेडताना तुला सोबत घेऊन येईल असं सुद्धा म्हटलं होतं. तुला यावं लागेल परी माझ्यासोबत. परी पटकन बोलते, जाऊयात की मॉम आपण. कुठे आहे मंदिर? मंदिर माझ्या माहेरी आहे. ते ऐकून राघवचा हात ताटातच राहतो. मॉम, तू कुठेही जाणार नाहीस आणि परीला तर तिकडे अजिबात घेऊन जाऊ नकोस. अरे पण राघव, मी नवस केलाय त्या मंदिरात. राघव चिडून बोलतो, मुळात असा नवस करायचाच कशाला मॉम? पायवाट आहे फक्त त्या गावी जाण्यासाठी. कार नाही जात अजून. माहिती नाही टू व्हीलर तरी चालू आहे की नाही ते. कसा प्रवास करणार तिकडचा? कार गेली असती तर मी काहीतरी विचार केला असता जाण्याविषयी. माझं झालं जेवण बोलून राघव निघून जातो बेडरूममध्ये. मॉम, तुम्ही नका काळजी करू, मी समजवून पाहते यांना, परी शालिनी यांना बोलते आणि ती राघवच्या मागे जाते. नेहा बोलते, मॉम, नवस गावाकडे का केलास? इथे कोणत्याही मंदिरात केला असतास तरी भाईने वहिनीला पाठवलं असतं. तुला नाही कळणार नेहा, श्रद्धा आहे माझी माझ्या माहेरच्या देवस्थानावर. परी नाही आली तर मी एकटी जाईल आणि मी केलेला नवस फेडेल. शालिनी ठामपणे बोलून त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. सोनिया बोलते, मॉम, जेवण तर करून जा. शालिनी सोनियाचं ऐकायला नसतात तिथे, निघून जातात. चार्ली सोनियाला बोलतो, काकींच्या भावना आहेत त्यामागे. परी बेडरूममध्ये येत बोलते, अहो काय झालं, तुम्ही असं चिडून का आलात? चिडू नको तर काय करू? तुला एवढ्या लांब एकटीला पाठवू? तुला नाही माहिती मॉमचं गाव किती दुर्गम भागात आहे. तुमचं अजूळ आहे ना ते, मग मॉमचं गाव असं काय बोलताय? मॉमचं कोणीही नाहीये त्या गावी. म्हणायला फक्त मॉमचं गाव आहे, तिचं आपलं म्हणायला कोणी नाही त्या गावात. डॅड असते तर मॉमला जाऊ दिलं नसतं तिकडे. डॅड घरी नाहीत ते पाहून मॉम निघाले जायला. पण तू अजिबात जायचं नाहीस तिकडे, सांगून ठेवतोय मी तुला. मी नाहीच पाठवणार तुला, लक्षात असू दे तुझ्या. अहो, मी गावात वाढले, मला नाही काही प्रॉब्लेम गावी जाण्याचा. परी बोलते, तो तुझा भूतकाळ होता. आता परी तू माझी आहेस आणि मला नाही वाटत तू तिकडे जावंस असं. बस, विषय संपला. हा टॉपिक पुन्हा नको काढूस माझ्यासमोर आणि जरी काढलास तरी माझं उत्तर नाही असंच असणार आहे. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.